नमस्कार बाळूमामाच्या आणि स्वामी भक्तांनो, महाराजांनी काही तोडगे आणि उपाय सांगितलेले आहेत, ते आपण पाहूयात. गोरचना टिळा लावणे किंवा भंडारा हळद याचा टिळा लावणे किंवा कपाळाला भंडारा लावणे यामुळे तुम्हाला कोणत्याही प्रकारची अडचण येत नाही, वाईट शक्ती जवळ सुद्धा फिरकत नाही. गोरचना टिळा किंवा भंडारा लावण्यास गुरुवारपासून सुरुवात करावी. दररोज बाळूमामांची आणि स्वामी समर्थांच्या फोटोचे पूजन करावे. मनातील सर्व इच्छा पूर्ण होतात. ईशान्य कोपऱ्यात माता लक्ष्मी देवीचा फोटो लावावा व त्याची पूजा करावी. खर्च कमी होतो. ईशान्य कोपऱ्यात कुबेरदेवाच्या फोटोचे दररोज पूजन करावे. श्रीमंती वाढते. गुरुवारी सर्व देवाऱ्यातील देवांना एकत्रच हळकुंडाची माळ करून आवर्जून घालावी. आलेली दुःखे संकटे पळून जातात. रोख रक्कम हातात मिळाली किती किंवा पगार जर झाला तर ती सर्व रक्कम देवाऱ्यात आणून ठेवावी व त्या दिवशी ते पैसे खर्च करू नयेत. दुसऱ्या दिवशीपासून ते पैसे खर्च करण्यास सुरुवात करावी. बुधवारी कोणालाही पैसे उधार देऊ नये. पैसे मिळताना त्रास होतो. द्यायचे असल्यास गुरुवारी द्यावेत. मंगळवारी कोणाकडूनही उधार पैसे किंवा कर्ज घेऊ नये. पैसे देणे अशक्य होते, वादविवाद होतात. संध्याकाळनंतर कोणी घरातील व्यक्ती सोडून बाहेरील व्यक्तीने एक रुपयासुद्धा मागितला तरी तो देऊ नये. अत्यावश्यक गोष्टींचा खर्च केला तर काही हरकत नाही. सूर्यास्ता अगोदर कोणीही मोठी खरेदी करू नये. सूर्यास्तानंतर मोठी खरेदी करून पैसा दिल्यास हळूहळू लक्ष्मीचा नाश होतो. बाळूमामांची किंवा स्वामी समर्थांचा जप दररोज 108 वेळा म्हणावा. लक्ष्मी प्राप्तीसाठी अनेकांना अनुभव आलेला उपाय म्हणजे पिठात थोडी साखर घालून ती मुंग्यांना, कोणत्याही काळ्या किंवा लाल मुंग्यांना खायला घालावी. श्रीमंती आपोआप वाढत राहते. घरातून बाहेर पडताना वरच्या खिशात पैसे ठेवावेतच, खिसा मोकळा ठेवू नये. घरात दररोज शंख वाजवावा. घरात सर्व सदस्यांचे आरोग्य चांगले राहते. वास्तुदोष निघून जाऊन पैशाची भरभराटी होते. दररोज तुळशीला पाणी अर्पित करावेच आणि गुरुवारी थोडे दूध अर्पित करावे. त्यामुळे लक्ष्मी कायमस्वरूपी आपल्याकडे वास्तवास राहते.
अमावस्येला न चुकता घरामध्ये एक नारळ फोडावा, वाईट शक्ती निघून जाते. अमावस्येला किंवा पौर्णिमेला मांसाहार चुकूनही खाऊ नका, त्यामुळे दारिद्र्यता येथे, सुखशांती निघून जाते. घरात येणाऱ्या भिक्षा मागणाऱ्या किंवा कोण अनोळख्या व्यक्तीने जर पैसे मागायला आले, तो अत्यंत गरजवंत असेल किंवा भिक्षा मागणारा असेल तर त्याला 1 रुपया का होईना नक्की द्या. त्याचबरोबर आपल्या घरामध्ये कोण हिजडा आला असेल पैसे मागायला तर त्याला न चुकता मोकळ्या हाताने पाठवू नका. गुरुवारी समर्थांच्या मंदिरात न चुकता जावे. बाळूमामांचे मंदिर जवळपास नसेल तर घरातच फोटोचे पूजन करावे. एखाद्या शनिवारी किंवा मंगळवारी हनुमान मंदिरात 1 किलो गूळ हनुमंतरायास अर्पित करावा व हनुमान चालिसा एक वेळा म्हणावी. अनावश्यक खर्च होणे बंद होते. सर्व संकटे पळून जातात. भूतबाधा निघून जाते. वाईट शक्ती करणीबाधा कोण केली असेल तर ती नष्ट होते. घरातून कामानिमित्त बाहेर पडताना तुळशीचे एक पान तोंडात टाकून बाहेर पडावे. निघणारे काम यशस्वीरित्या पूर्ण होते. कामामध्ये कोणताही व्यत्यय येत नाही. पौर्णिमेला पिंपळाच्या 10 प्रदक्षिणा घालाव्यात. आर्थिक अडचण निघून जाते. घरात फरशी पुसताना थोडे मीठ टाकावे. लक्ष्मी प्राप्ती होती. नकारात्मक ऊर्जा, वाईट शक्ती निघून जाते. नोकरीमध्ये प्रमोशन व्हावे असे वाटत असेल तर सर्वांनी प्रथम उजव्या हातात बांधलेला काळा धागा काढून टाकावा. त्याचबरोबर आपल्या हातामध्ये पंचरंगी किंवा 7 रंगाचा धागा बांधावा. यामुळे आपल्याला प्रमोशन मिळण्यासाठी खूप चांगला योग निर्माण होतो. त्याचबरोबर प्रगती होण्यासाठी कबुतरांना ज्वारी टाकावी. प्रगती होतेच होते. कोणत्याही गुरुवारी औदुंबराच्या झाडाला प्रदक्षिणा घालून दत्तांचे नामस्मरण केल्यामुळे घरावर देवाची कृपा सदैव राहते. आणि अत्यंत महत्त्वाचा तोडगा किंवा उपाय, ज्याचे ज्याचे कुलदैवत जे आहे त्यास वर्षातून एकदा तरी घरातील सर्व सदस्यांनी आवर्जून जाऊन पूजा अर्चा नैवेद्य दाखवावाच, नाहीतर वरील सर्व उपाय करून त्याचा काहीही फायदा होणार नाही.